shevgyachyashengachiamati खायला तर सर्वांनाच आवडते, परंतु जर आमटी पातळ झाली तर ती आमटी खाण्यासाठी काही मजा वाटत नाही. थोडीशी अशी घट्टसर आमटी असली की खायलाही खूप छान वाटतं आणि टेस्टीही बनते आणि डाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे प्रोटीनयुक्तही बनते. सोबतच आपण याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचा वापर केलेला असतो, त्यामुळे आणखीनच पौष्टिक अशीही बनते. परंतु शेंगा खात असताना आपल्याला जर त्या आमटीमध्ये फुटल्या तर शेंगा खाण्याचीही मजा वाटत नाही. म्हणून अगदी व्यवस्थित अशा शेंगा शिजल्याही पाहिजेत आणि त्या आमटीमध्ये फुटल्याही नाही पाहिजेत. आपल्याला आमटी खात असताना शेवग्याच्या शेंगाही त्यातील व्यवस्थित खाता येतील. याच्यासाठी मी ज्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवते त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका. अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता व्हिडिओमध्ये इथं तुम्ही पाहिलंच आहे, आता आपण इथं पातेल्यामध्ये शिजवणार आहे शेंगा आणि सोबतच डाळही, दोन्ही एकत्र आपण शिजवल्यामुळे आणखीनच टेस्ट वाढते आमटीची आणि डाळ ही अगदी परफेक्ट अशी शिजली जाते की जेणेकरून आमटी अजिबात पातळ होणार नाही आणि त्याच्यातील शेंगाही अशा परफेक्ट शिजल्या जातात, त्या फुटतही नाहीत. मस्त अशी झणझणीत चमचमीत आमटी तयार झाल्यानंतर त्याच्यावरती आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता इथं मी तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही बनवली आमटी तर इथं पाहतच आहात व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं होणार. आता तुम्हाला पातळ किंवा घट्ट ज्या पद्धतीनं हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता, परंतु डाळीची आमटी म्हटलं की थोडी घट्टसरच छान लागते. आता इथं मिक्स डाळी वापरायच्या आहेत, जी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि आपली मसूर डाळ असते ती मिक्स, जेवढं एका डाळीचं प्रमाण आहे तेवढंच बाकी सगळ्या डाळींचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे समप्रमाणात सगळ्या डाळी वापरायच्या. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या डाळी आणि गरम पाण्यामध्ये आपण इथं डाळी टाकणार आहे शिजण्यासाठी. थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण डाळी धुवून त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि आता डाळी धुवून स्वच्छ पाण्यामध्ये टाकून झाल्या की लगेच याच्यामध्ये ज्या आपण शेंगा टाकणार आहे शेवग्याच्या त्याही स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या असतात, त्या टाकून घ्यायच्या. सोबतच एकत्र शिजवून घ्यायचं, म्हणजे आमटीला शेवग्याच्या शेंगांचा छान फ्लेवर येतो. आणि सोबतच आपण याच्यामध्ये टोमॅटो अजिबात विसरायचा नाही वापरायला. इथं मीडियम आकाराचे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि शेवग्याच्या शेंगा 3 वापरलेल्या आहेत इथं मी. आणि डाळीचं प्रमाण तुम्हाला जर पाहिजे असेल तर 1.5 वाटी डाळ घेतलेला आहे, म्हणजे जेवढं प्रमाण मुगाच्या डाळीचं आहे तेवढंच तुरीच्या डाळीचं आहे आणि तेवढंच मसूरच्या डाळीचं आहे. आणि सोबतच आपण याच्यामध्ये हिंग अजिबात वापरायला विसरायचं नाही. अर्धा चमचा इथं हिंग टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मीठही टाकून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं शेंगांनाही चवीला मीठ लागतं आणि जी डाळ आपण शिजवून घेतो तीही परफेक्ट शिजली जाते मिठामुळे. म्हणून आपण इथं ज्यावेळेस शेंगा शिजायला टाकतो त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता आपण इथं थोडंसं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण म्हणजे अगदी बारीक पेस्ट नाही करायची, आपण इथं खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे आणि कोथिंबीर वापरायची आहे. आता याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीसुद्धा वापरणार नाही, फक्त लसूण खोबरं वापरायचं आणि कोथिंबीर. आणि इथं तुम्ही पाहिलंच आहे अगदी परफेक्ट अशी डाळ शिजून तयार झालेली आहे. आता जेवढं पाणी आपण वापरणार आहे तेवढं तुम्ही पहिल्यांदाच वापरलं तरी चालेल किंवा नंतर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं तरी चालेल. आता जर असं वाटत असेल की डाळ आपल्याला थोडीशी अजून मऊसूत हवे तर तुम्ही चमच्याच्या मदतीने ते हलवून बारीक करू शकता. आपल्याला अशा पद्धतीची अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी हवी असते. अगदी जास्तही आपल्याला डाळ बारीक झालेली चांगली वाटत नाही आमटी, म्हणून आपण इथं ज्या पद्धतीने शिजून तयार झालेले आहे तशीच आमटीला वापरणार आहे डाळ. आता फोडणीसाठी इथं मी त्याच पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता आणि पहिल्यांदा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडून झाली की नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. रेग्युलर आपण आमटीला ज्या पद्धतीनं फोडणी देतो त्याच पद्धतीने इथं फोडणी दिलेली आहे. फक्त इथं मी सुकं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. ओल्या खोबऱ्यानेही आमटीला अप्रतिम अशी चव येते. आता इथं आपण हे हलवून घेणार आहे फोडणीमधील जे सर्व साहित्य आपण वापरलेलं आहे ते. तेलामध्ये खोबरं भाजल्यानंतर छान मस्त तरीदार आमटी तयार होते. ज्यावेळेस सुकं खोबरं आपण वापरतो ते तेलामध्ये अगदी परफेक्ट असं भाजून घेतलं की मस्त कट येतो आमटीला. जी रेग्युलर आमटी आपण जेवणामध्ये बनवतो त्याही आमटीला कट येतो. तेलामध्ये परत आपण जे लाल तिखट आहे, रेग्युलर मसाला घरामध्ये वापरतो लाल तिखटाचा, तोही तेलामध्येच भाजून घ्यायचा. त्याच्यामुळेही आमटीला छान रंग येतो, असा लाल भडक रंग येतो आणि मस्त तरी दिसते. अशा पद्धतीने आपण तेलामध्ये हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. अगदी थोडं आपल्याला इथं हळद वापरायची आहे. हळदीचं प्रमाण थोडं जास्त झालं की आमटीचा रंगही थोडासा फिका होतो, म्हणून आपण इथं थोडीशीच हळद इथं वापरलेली आहे. अगदी पाव चमचा हळद इथं वापरलेली आहे. हळद तेलामध्ये परतून झाल्यानंतर जे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. अशा पद्धतीनं मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपण जी डाळ आणि शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत ती इथं फोडणीमध्ये ओतून घेतलेली आहेत आणि फायनली इथं आपली तरीदार अशी आमटी बनून तयार झालेली आहे. रेग्युलर जेवणामध्ये अशा पद्धतीची आमटी तर आपल्याला नेहमीच खावीशी वाटते.